ज्यूस पिला दो, ज्यूस पिला दो, चीयर्स. ज्यूस केला म्हटलं केला. ए जॉन अब्राहम, कम ऑन कर की जॉन अब्राहम. क्या गाड़ी है यार, सच में सेक्सी. हाँ, नेवी का ही है इधर, कुछ इंस्टीट्यूट वगैरह रहेगा इधर. How's the josh? How's the josh? Very low. Very low. <laughs> मेरा भी व्हेरी लो. आता मी सुप्रभात तर नाही म्हणू शकत, बट तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अजून एका ब्लॉगमध्ये. आत्ता वाजलेत 12:30. आज मी जसं म्हटलं रिलॅक्स करायला झालं, त्यामुळे टाईमचा काही कन्स्ट्रेंटच नाही. आम्ही नॉर्थ गोव्यातनं आता साऊथला चाललो आहे. आम्ही राहिलेलो सांगोल्डा म्हणून एक एरिया आहे तिथं, आणि आत्ता निघालो साऊथ गोव्याला. नाश्ता विष्टा एकदम कडक झाला आहे. आम्ही आज 2-3 बीच आहेत आयटिनरीत. पहिलं तर आम्ही कॅकोलेमला चाललो, जो वन ऑफ my favourite आहे. केला कॅमेरा ऑन केला अनिकेत दादा. अनिकेत दादा म्हणतात ते कॅमेरा ऑन केला का? केला म्हटलं केला. ए जॉन अब्राहम, कम ऑन कर की जॉन अब्राहम. अरे तो दुसरा जॉन गेला पुढे. <laughs> अंकित दादा फुल मजा घेत. आणि हा 38 नंबरचा स्पायडरमॅन, नाही सुपरमॅन, सॉरी सुपरमॅन. वाव, क्या ही रोड है यार, काय रस्ता है, जबरदस्त यार, एकदम बढ़िया. ओहो, नहीं नहीं नहीं, राइट में ध्यान रखो, इधर ये गन्ने का जूस वाला है रे, मेरे को अच्छे से याद है, जिधर छाव भी है, एज पर अनिकेत's रिक्वायरमेंट. <laughs> क्या गाड़ी है यार, सच में सेक्सी. ढूंढिंग ढूंढिंग, I am ढूंढिंग, जूस पिला दो, ढूंढिंग
जूस पिला दो.
गाड़ी को भी कि रिजर्व है गाड़ी मेरे.
जूस पिला दो.
<laughs> मेरी 48 kilometre.
A few moments later.
उसाचा रस प्यायला थांबलो आम्ही फायनली. ज्यूस पिला दो, ज्यूस पिला दो सगळे करत होते. ज्यूस पिला ही देंगे अभी सबको. ज्यूस पिला दो, ज्यूस पिला दो करत आम्ही शेवटी इथं. अजून आमचा पहिला स्पॉट असेल 30-40 किलोमीटर असेल. आमचा जॉन अब्राहम आहे आमच्यासोबत. जॉन दादा, जॉन दादा, एकच वादा जॉन दादाचा. <laughs> ज्यूस पिऊन आम्ही, म्हणजे काय आपलं उसाचा रस पिऊन आम्ही निघालो आहे. आता थोडंसं फ्युल अप करायला लागेल, रेंज कमी राहिली आहे.
A few moments later.
चला, करंट स्टेटस आमचा आहे बार्बिक्यूड, प्रॉपरली बार्बिक्यूड. <laughs> कॅमेरा तुझा चालू आहे, माझा घ्या. तू पुढे चल, तू पुढे चल, घे ना पुढे. हाँ, नेवी का ही है इधर, कुछ इंस्टीट्यूट वगैरह रहेगा इधर या फिर ऑफिशियल्स रहेंगे, पता नहीं. दूसरे के साथ रहो, झुंड में बना, झुंड बना के चलो, झुंड बना के, झुंड बना के चलो भाई, झुंड बना के चलो भाई साहब, झुंड बना के. अरे अरे अभी अरे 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 ऐसा होगा अभी थोड़ा. <laughs> अरे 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 अरे, come on boys, come on boys, sorry. अबे केवढी गर्दी आहे भाई साहब. उतर. गाड्या आम्ही पार्क केल्या आहेत इथं. आम्ही या रोडने आलोय. हा आहे काकोलेम बीच. आता गँग चालली आहे खाली. ऑल the best सबको, ऑल the best सबको, ऑल the best. View काय असा आहे या बीचचा. आता आम्ही उतरतोय खाली. किती वाट लागणार आहे काय माहिती. आई शपथ, म्हणजे खतरनाक. मी एक जुना व्हिडिओ पण अपलोड करतो, इंस्टाग्रामची स्टोरी आहे. तेव्हा आम्हाला डॉल्फिन्स दिसलेले. आम्ही अराऊंड 8:30-9ला आलेलो तेव्हा डॉल्फिन्स दिसलेले. त्याच्यानंतर मी बराच वेळ आलो, परत काय दिसले नाही. Let's hope आज काहीतरी वेगळं दिसेल <laughs> लोक सोडून.
असं भयानक मिनी ट्रेक करत वाट लावून स्वतःची आई शपथ. How's the josh? How's the josh? Very low. <laughs> मेरा भी वेरी लो है. ओ भाई, चलो काकोलेम बीच से बाहर. ये साला टॉप बॉक्स आ गया, आ गया, निकल गए, निकल गए.
A little longer than a few minutes later.
Cola beach नीचे है, नीचे है वो. अच्छा, तेरा वाला जंगल में था क्या? ये वाला अलग है. हाँ, ये बहुत कमर्शियल है. हाँ, इतना ही है, इधर ही लगा दो. अनिकेत का गाड़ी बीच में लगाओ भाई. हाँ, आरामात आरामात, काय काही नाही. हो, राहू दे, कोण नाही येणार. एवढ्या चुकीच्या बीचला आलोय आम्ही. आम्हाला जा कंडिशन आहे. कोलवा बीच आहे, प्रॉपर कमर्शियलाइज झालेला बीच आहे. एकदम चूक केली, घोडचूक. Let's go. चला, कोलवा बीचमधनं आम्ही बीचमधून म्हणजे बीच जवळनं आम्ही निघालो आहे कोलवाच्या. खूप मोठं पार्किंग आहे. बीच एक नंबर आहे, बट गर्दीत पण तेवढी भयानक. म्हणजे मला तेच कोला आणि कोलवात कन्फ्युजन झालं. कोणता तरी एक बीच आहे जिथं गर्दी नाही आहे आणि कोणता तरी जो एक बीच आहे तिथं खूप गर्दी आहे. तर हा नेमका गर्दीवाला निघाला. नेक्स्ट टाईम कोलाला जाऊ. चला, आमचा झाला आहे परतीचा प्रवास आणि I don't think जेवणाचं काय मला म्हणजे ब्लॉगमध्ये इन्क्लूड करता येईल.
मी जेवढे लोकेशन्स फिरलो आहेत, तुम्हाला जर काय वेगळे वाटले असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक टाकतोय, नक्की चेकआउट करा. लकीली आज वेदरने आम्हाला खूप साथ दिली, जास्त गरम नव्हतं, त्यामुळे प्लेझंट होतं असं. ऑब्व्हियसली दुपारी थोडंफार गरम झालं ते झालं, बट ओव्हरऑल वेदर एक नंबर प्लेझंट होतं. आम्हाला असं फुल राईडमध्ये मजा आली. उद्या hopefully as per the plan आम्ही चालू, माहिती नाही मला. चलो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.